नमस्कार. तर हे दरवाजावरती सुंदर असं तोरण मी आज खणाचा कापडापासून बनवलं आहे, ते तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर हे आहे खणाचं कापड. याची मी दरवाजाची रुंदी मी मोजून घेतली. माझ्या दरवाजाची रुंदी पंचावन्न इंच आहे, तर मी तशी घेणार आहे. आता ही जी किनारी आहे थोडीशी आणि इथली किनारी अशी मिळून मी जॉईंट करणार आहे. कपड्याची किनारी वरच्या साईडला येणार आहे ती तोरणाच्या. आता बघा, याच कपड्याचं मी एक केळीचं पान बनवलं होतं, तो सुद्धा व्हिडिओ चॅनलवर अपलोड आहे, तुम्ही पाहू शकता. नैवेद्यासाठी ते पान बनवलं होतं. तर बघा, इथे मी एक फॉल आहे, ही पॉलिस्टर फॉल आहे आणि ती घरात पडून होती म्हणून मी इथे यूज करणार आहे अस्तर म्हणून. आता इथे सहा इंचाची लांबी, पाच इंचाची रुंदी असा एक कॅनव्हासचा, हा जरा कडकमध्ये कपडा आहे, तुम्ही कॅनव्हास चिपकणारा कॅनव्हास यूज केला तरी चालेल. तर मला फक्त फक्त आतमध्ये थिकनेससाठी मी हा कपडा यूज करते. हा सोफ्याचे सोफ्याचे कवर वगैरे बनवतात या कपड्याने, तर माझ्याकडे होता म्हणून मी यूज केला. आता तीन तीन इंचाचा अंतर घेतलं दोन्ही साईडला आणि मी जसं व्हिडिओत दाखवलं त्या पद्धतीने कट केलं. हा सहा इंचाची जी लांबी घेतली ना, तिथे तीन इंचाचा अंतर घेतलं आहे. आता बघा, मी इथे फोर फोल्ड करून कपडा घेतला आणि त्याच्यावरती जसं व्हिडिओत दाखवलं आहे त्या पद्धतीने घेऊन कट केला. आता इथे तुम्ही तुमच्या मनाचा शेपसुद्धा देऊ शकता. आंब्याच्या पानाचा शेप द्या किंवा कुयरीचा शेप द्या तरीही चालेल. मी पिंटरेस्टवर पाहिलं होतं आणि मला तसंच हवं होतं. अस्तरसुद्धा मी इथे कट करून घेणार आहे. तर हे मी आठ असे मेन फॅब्रिकवरती शेप कट करून घेतले. आठ मी हे असे जे कॅनव्हास आहेत कडकवाला तो आठ कट करून घेतला आहे आणि आठ अस्तर असे आपले बत्तीस पीस रेडी झालेत. तर बघा, मी व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे ठेवून घ्यायचं आहे आणि बरोबर कॅनव्हासच्या साईडनी स्टिच करून घ्यायचं आहे. आता जो एक्स्ट्राचा कपडा आहे अशा या पद्धतीने कट्स करून द्यायचे आहेत. जर तुम्ही ब्लाऊज स्टिच करत असाल तर तुम्हाला माहीतच असेल आपण कपडा कशा पद्धतीने उलटवून घेतो, त्याच पद्धतीने उलटवून घ्यायचा. आणि इथे टोकदार मी घेतला आहे एक स्क्रूड्रायव्हर वगैरे घ्या आणि त्याला व्यवस्थित त्याच्या टोक्या काढून घ्या. हे कट्स देणं इम्पॉर्टंट आहे, कारण का होतं मग त्याच्याने एकदम शेपमध्ये आपण जे स्टिच केलं आहे ते दिसतं. त्याच्यानंतर हे असे मी आठी करून घेतले आहेत. आता इथे बघा, हे कपड्याची जी किनारी होती ती पंचावन्न इंचाची मी कट केली आणि हे जे आहे ही नॉट मी बनवली आहे ती दरवाजाला अटकवण्यासाठी बनवली. आता ती काय करायची, उलटी घ्यायची अशी या पद्धतीने कपड्या मी अस्तरवरती एक दाखवते तुम्हाला पहिल्यांदा. तर हे बघा, या पद्धतीने ठेवायची आणि ही जी किनारी आहे ती उलटी आहे. आता उलटी किनारी त्याच्यावर ठेवायची आणि स्टिच करून घ्यायची, डबल स्टिच करून घ्या. आणि जेव्हा आपण ही पलटी करू तेव्हा ती बघा या पद्धतीने येणार आहे. म्हणून एकदम व्यवस्थित अशी मी डबल स्टिच करून घेतली आहे आणि तुम्हाला उलटवल्यावर दाखवते. फक्त तुम्हाला ती हेच दिसणार आहे जिथे आपण हुकमध्ये अटकवण्यासाठी कपड्याचीच बनवली आहे. तुम्ही इथे मध्ये दोनसुद्धा हुक देऊ शकता, पण माझ्या दरवाजाला मी मध्ये कुठेच खिला वगैरे मारला नाही आहे, म्हणून मी दोनच हुक देणार आहे. शेवटी फक्त आय देणार आहे शेवटी फक्त. हे बघा, याचंसुद्धा मी सेम त्याच पद्धतीने केलं आणि इथे डबल स्टिच करून घेतली. आता हे उलटल्यावरती तुम्हाला फक्त अटकवण्यासाठी जी नॉट दिसणार आहे. आता जेव्हा हे उलटवून घेऊ तेव्हा मी आता इथे तिला स्टिच करून घेणार आहे. आता इथे मी लेस लावून घेतली आहे, एक सिंपल अशी लेस. आणि बघा, जो कपडा मी यूज केला आहे कॅनव्हास म्हणून, तोच कपडा इथे मी या पट्टीच्या आतमध्ये सुद्धा यूज करणार आहे. तर तो कपडासुद्धा स्टिच करून घ्यायचा आणि दोन कपडा जो मेन आपली किनारी आहे त्याच्यावरती या पद्धतीने तो असा ठेवून घ्यायचा. पहिले तर जर चिपकणारा कॅनव्हास असेल ना तर तुम्ही किनारीला डायरेक्ट चिपकवून घ्या. आता बघा, जे मी आठ असे बनवले आहेत आपण शेप, ते असं दीड दीड इंच सोडून मी असे करून घेते, म्हणजे जेणेकरून काय होतं एकसारखे ते दिसतात, कोणताही असं जवळ लांब असं होत नाही, म्हणून मी इथे मोजून घेते. तर काय करायचं बघा, फक्त मी अस्तरचा कपडा अजूनही मी त्याच्यावर घेतला नाही, फक्त जो कॅनव्हासचा कपडा आहे तो आणि जी किनारी आहे ती त्याच्यावरच हे या पद्धतीने किनारी सरळ आहे आणि उलटा त्याच्यावरती मी हा जो आपला जे आपण शेप बनवले आहेत किंवा पानाचे आकार बनवले आहेत ते ठेवले आहेत. आता ह्याला उलटवून घ्यायचा. हे बघा या पद्धतीने. आता उलटवल्यानंतर बघा किती सुंदर दिसायला लागले. आणि तर जो अस्तरचा आता कपडा आहे तो बरोबर इथे कट्स लावून घ्यायचे आणि अस्तरचा कपडा त्याच्यावर फोल्ड करून या पद्धतीने स्टिच करून घ्यायचं. So simple. आता हे मी पूर्ण स्टिच करून घेतलं आहे, तुम्हाला दाखवते. हे बघा, असं हा खूप सुंदर असं तोरण तयार झालं आहे. आता याच्यावरती मला फॅब्रिक पेंट करायचं आहे. तर फॅब्रिक पेंट करण्यासाठी मी काय यूज करते, तर हे बघा, हे आहेत फॅब्रिक कलर्स. तर हे ॲक्रेलिक कलर्स आहेत आणि त्याच्यासाठी आपल्याला मीडियम लागणार आहे कलर मिक्स करायला. पाणी यूज करायचं नसतं फॅब्रिक पेंटिंग करताना. हे ज्या गोष्टी लागणार आहेत त्या मी इथे दाखवते तुम्हाला. माझ्याकडे जे कलर्स अवेलेबल आहेत, खूप सारे ब्रशेस आहेत. त्याच्यामध्ये हा जो डॉम्सचा आठ नंबर आहे, त्याच्यानंतर सहा नंबर आहे आणि झिरो नंबरचासुद्धा ब्रश लागणार आहे आपल्याला डिटेलिंगसाठी. तर इथे मी एवढे सारे ब्रश यूज यूज करणार आहे. तर बघा इथे आता पहिले तर मी सरस्वतीचं चिन्ह बनवून घेणार आहे. हे सरस्वतीचं चिन्ह आहे ना, दरवाजावरती बनवणार आहे, बनवण्याचं होतं मला. आणि मग मी हे जे आपले चिन्ह आहेत म्हणजे स्वस्तिक, श्री, त्याच्यानंतर शुभ लाभ, हे सर्व चिन्ह मी या तोरणावरती बनवणार आहे. त्याच्याने काय होतं, एक घरामध्ये एक पॉझिटिव्हिटी येणार आणि हे सर्व चिन्ह आपल्याला आपल्या घरात पॉझिटिव्हिटी घेऊन येतं. मग त्याच्यासाठी मी ते दरवाजावरती बनवणार आहे, म्हणजे तोरणावरच बनवण्याचं ठरवलं. तर हे बघा या पद्धतीने आपण हे सरस्वतीचं असं काढून घेतलं. आता माझ्याकडे ना आउटलायनर नव्हते, नाहीतर ना हे खूप छान आणि खूप सुंदर असं सरस्वतीचं चिन्ह झालं असतं. जर तुमच्याकडे फॅब्रिक आउटलायनर मागायचा दुकानामध्ये, स्टेशनरी शॉपमध्ये, किंवा मग तुम्ही जे आपले हे भेटतं ना अस्तर वगैरे, फॉल वगैरे भेटतात मॅचिंग सेंटर, तिथे तुम्ही आउटलायनर मागितले तेही तुम्हाला कलरचे आउटलायनर देतील. तर मी आता हे फॅब्रिकमधलं फक्त व्हाईट फॅब्रिक कलर यूज करते. तुम्ही वेगवेगळ्या कलरमध्येच कलरमध्ये सुद्धा बनवू शकता. आता मी स्वस्ती आधी जे बनवलं आहे ते आहे सरस्वतीचं चिन्ह आणि नंतर मी हे लोटसचं चिन्ह बनवते, कमळाचं. तर हे कमळ आहे ना, पहिले मी काय केलं, स्केच पेननी बनवून घेतलं आधी आकार आणि नंतर त्याच्यावरती आता व्हाईट कलर करते. आता बघा हे व्हाईट कलर डार्क खूप जाड होता, मग मी काय केलं त्याच्यामध्ये थोडं मीडियम टाकलं आणि थोडा पातळ बनवला कलरला. आता ह्याच्यामध्ये ना ब्रश आपण जे ब्रश धुण्यासाठी फक्त पाण्याचा यूज करते आणि तो पण नंतर मी पुसून बनवते. आता हे मीडियम यूज करण्याचं कारण काय सांगते, नंतर ना आपण हे कपड्यावरती जेव्हा हे कलर करतो ते लाईट कलर होऊन जातं आणि नंतर मग असे धुतले तर निघून जातात. पण जर तुम्ही या पद्धतीने केलं, मीडियम भेटतं, हे सुद्धा मी इथे भेटतं स्टेशनरी शॉपमध्ये, मीडियम मागायचं, त्याचं नावच मीडियम आहे. तर ते कलरमध्ये जर तुमचा ॲक्रेलिक कलर जाड झाला असेल ना तर त्याच्यासाठी सुद्धा हा तुम्ही टाकून त्याला एकदम पातळमध्ये बनवू शकता. तर इथे मी लाभ लिहिला आहे आणि बघा स्वस्तिक या पद्धतीने मी डायरेक्टच काढते. हे बघा, आता हे स्वस्तिक आपलं बनवून झालं आहे या पद्धतीने आणि या सर्वांना मी डबल कोट करणार आहे. त्याच्याने काय होणार, ते एकदम डार्क दिसणार. त्याच्यानंतर इथे शुभ, मी मध्ये स्वस्तिक ठेवला आणि शुभ लाभ लिहिला. आता बघा इथे शुभ लिहिते मी. शुभ लिहिल्यानंतर आपलं हे सुद्धा व्यवस्थित असं डायरेक्टच काढून घेतला मी. आणि इथे पुन्हा जे दोन राहिले होते त्याच्यावरती एक लोटस आणि पुन्हा सरस्वतीचं चिन्ह असं मी काढून हे पूर्ण आठ असे जे पानं आहेत किंवा जे आपण बनवले आहेत शेप त्यावर ड्रॉ करून घेतलं. तर बघा इथे लोटस काढल्यानंतर मी लोटस काढण्यासाठी ना पहिल्यांदा तर मार्करने बनवून घेते, कारण जर तिरका वगैरे लोटस झाला ना तर ते विचित्र दिसतं त्याच्यासाठी. आता या पद्धतीने ना मी सरस्वतीसुद्धा सरस्वतीचं चिन्हसुद्धा बनवून घेणार आहे. तर ते मध्ये स्वस्तिक येणार, त्याच्यानंतर शुभ लाभ येणार, श्री येणार आणि दोन्ही साईडला लोटस आणि दोन्ही साईडला सरस्वती चिन्ह, असं हे माझं आठ जे पानांचं तोरण तयार झालं आहे. आता हे सरस्वतीचं चिन्ह शेव फर्स्ट आणि शेवटीसुद्धा असे दोन दोन येणार आहेत. तर हे बघा आता मी इथे यांना कलर करून घेणार आहे पूर्ण याचं.
डायरेक्ट असं मी बनवून घेतलं आहे. तुम्ही जर माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहत असाल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा. लाईक करायला विसरून जातात म्हणून सांगते. आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब पण करा, कारण इथे मी नवनवीन आयडियाज, नवनवीन डी आय वाय बनवत असते घरामध्ये जे, किंवा ब्लाऊज डिझाईन बनवत असते ते तुमच्याबरोबर शेअर करते. तर हा असा माझा पूर्ण असं बनवून झालं आहे. आता मी इथे डिटेलिंगसाठी हा एक एकदम स्मॉल नीप असलेला ब्रश घेतला आहे आणि त्याच्याने अशी डिटेलिंग देत आहे. तर याच्यावरती डबल कोटसुद्धा मी करून घेतला. आता बघा, खाली मी इथे पॉमपॉम लावणार होते, पण नंतर मला वाटलं की नाही, दोन्ही साईडला लेस लावणार आणि खाली असे मी हे बाजारातून आणले होते मी आणि ते लावले. आता मी इथे लावून पाहिला घंटी वगैरे लावल्यानंतर, पण ते दरवाजावरती ना एकदम म्हणजे दरवाजाला मॅच झाला माझ्या. तर ती वरची पट्टी ब्राऊन कलरची होती. मग मी काय केलं, पुन्हा त्याला उतरवला आणि त्याच्यावरती फॅब्रिक पेंट केला. हा मस्टर्ड येल्लो कलर आहे, थोडासा ऑरेंजमध्ये जातो आणि तो मी त्या पूर्ण लेसला लावला. बघा, काही चेंजेस करावे लागतात. मी जेव्हा दरवाजावर लावून पाहिला त्याच्यानंतर मला एकदम असं थोडं खाली खाली वाटलं आणि त्यासाठी मग मी पूर्ण लेसलाच चेंज केली किंवा वरच्या पट्टीला चेंज केला कलर आणि ऑरेंज कलर केला. तर मला कमेंटमध्ये सांगा की पहिला छान होता की आता मी जो केला तो छान आहे. हे बघा या पद्धतीने. आणि नंतर आउटलायनर पण सुद्धा मध्ये मी मारले आहेत, दोन्ही साईडला लेस बसवल्या आणि पहा किती सुंदर दिसतंय. Bye bye.